नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पीएम विश्वकर्मा योजनेचे फायदे आणि पात्रता, नवीन अर्ज कशा पद्धतीने करावयाचा आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पीएम विश्वकर्मा योजना काय आहे व या योजनेचे फायदे आणि पात्रता काय असणार आहे व नवीन अर्ज कशा पद्धतीने करावयाचा आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पीएम विश्वकर्मा योजनेचे फायदे आणि पात्रता, नवीन अर्ज करण्यापूर्वी जाणून घ्या. बघा, Vishwakarma Yojana 2024 काय आहे अपडेट. सरकारद्वारे विविध प्रकारच्या फायदेशीर योजना राबवल्या जातात. नवीन सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार या योजनांवर मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धीसाठी पैसाही खर्च करते. एखादी नवीन योजना सुरू झाल्यावर लोकांना त्या योजनेबद्दल माहिती दिली जाते. जशी की पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना. सध्या शहरी तसेच दुर्गम खेड्यात राहणारे लोकही या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत. जर तुम्हालाही या योजनेत सहभागी व्हायचे असेल तर प्रथम ही योजना काय आहे, या योजनेचा कुणाला लाभ मिळतो आणि या योजनेतून कोणते फायदे मिळतात त्याबद्दल या ठिकाणी जाणून घेऊयात. चला तर मग जाणून घेऊयात पीएम विश्वकर्मा योजनेबद्दल. पहा काय आहे पीएम विश्वकर्मा योजना. पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना भारत सरकारद्वारे चालवली जाते. या योजनेचा जो उद्देश आहे तो लोकांना त्यांच्या कामात अधिक चांगले बनवणे आणि त्यांना आर्थिक मदत करणे हा आहे. 18 पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांना या योजनेचा या ठिकाणी लाभ घेता येतो. बघा, पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा लाभ कुणाला मिळतो? तर बघा, कुणाला मिळतो पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा लाभ? सोन्याचे दागिने बनवणारे, मिठाई बनवणारे, चपला शिवणारे, लाकडी वस्तू बनवणारे, कपडे शिवणारे, मातीच्या मूर्ती बनवणारे आणि असे इतर अनेक पारंपरिक व्यवसाय करणारे लोक हे पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा लाभ घेऊ शकतात. बघा, पीएम विश्वकर्मा योजनेद्वारे काय फायदे मिळतात? पीएम विश्वकर्मा योजनेत सामील झालेल्या लोकांना काही दिवसांसाठी प्रगत प्रशिक्षण दिले जाते. यासाठी तुम्हाला दररोज 500 रुपये स्टायपेंड दिले जाते. बघा, टूल किट खरेदी करण्यासाठी लाभार्थ्यांना 15,000 रुपये दिले जातात. तसेच तुम्हाला सुरुवातीला 1 लाख आणि नंतर 2 लाख रुपयाचे कर्ज मिळू शकते आणि तेही अगदी कमी व्याजदरात आणि कोणत्याही हमीशिवाय. बघा, एकूण अशा पद्धतीने या ठिकाणी ही आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे.
पीएम विश्वकर्मा योजना या योजनेचे फायदे आणि पात्रता कशा पद्धतीने असणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.